गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा पीपल्स मल्टीस्टेट बँकेचे संस्थापक मार्गदर्शक अभिजित पाटील यांचा वाढदिवस आज सोलापूर जिल्ह्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. स्वतः आमदार अभिजित पाटील यांनी वाढदिवसानिमित्त समर्थकांना आवाहन करताना हार, पुष्पगुच्छ घेऊन शुभेच्छा देण्यासाठी येण्याऐवजी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य, वही, पेन आदी घेऊन येण्याचं आवाहन करून एक आदर्श ठेवलाय. आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज the people's multi-state cooperative सोसायटीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी शहर अध्यक्ष सुभाषदादा भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वासुदेव नाना शिंदे, विजय गायकवाड सर, गणपत कुंभार, बाळासाहेब साळुंखे, रुपाली पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते तसेच the people's multi-state cooperative सोसायटीचे विविध पदाधिकारी, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वयाची आज 41 वर्ष पूर्ण झाली आणि त्यांनी 42व्या वर्षात पदार्पण केलं. त्यानिमित्तानं the people's multi-state cooperative बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याचं उद्घाटन हे आत्ता झालं आहे. आणि आबांना त्यांच्या आयुष्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आणि पांडुरंगाने आणि विठ्ठलानी, रुक्मिणीनी त्यांना दीर्घायुष्य द्यावं ही प्रार्थना करण्यासाठी आम्ही आज हा छोटासा कार्यक्रम केला आहे. या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि आपल्या न्यूज चॅनलचेही आभार. जय हिंद, जय भारत.